हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कुठल्या अँगलने येतोय बघते मी, फोकस पडत आहे उन्हाचा बाहेरून. पप्पाला बोल.
नाव सांग.
कसे आहेत म्हणा. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर आधी, आधी हाय कर तिथं. श्री स्वामी समर्थ कर. तिकडं बघून करायचं, इथं इथं बघून, इथं बघून करायचंय बाई इथं. किशी दे. शेम शेम केलं ना आपण दोघीने आज. Same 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 to same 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 है ना.
नाव सांग, नाव सांग तुझं.
नाव सांग बरं पटकन, नाव सांग. इथं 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 नाव सांग तुझं. ह्या मावशीला नाव सांग बरं, नाव सांग. हा, नाव काय तुझं? शिवन्या. सांग बरं, शिवन्या मन बरं, मन मन, लाजायचं नसतं. शिवन्या, शिवन्या, शिवन्या बोल ना. जा बाबा, तू येडी आहे मग, बॅड गर्ल आहे तू.
बोल ना तिला.
मन शिवन्या, शिवन्या. दीदी आहे? हा दीदी गेली, दीदी घरात. आता बोलतो शिवन्या, शिवन्या मन बरं. मम्मा कशी बोलते बघ बरं. शिवन्या.
दीदी.
दीदी नाही, शिवन्या सांग बरं. तू सकाळी सांगत होती ना मला नाव तुझं, बोल. शिवन्या, शिवन्या, शिवन्या GunvantWadarge. इथं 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 वर बघून सांग, तिथं तिथं बघून सांगायचं. शिवन्या सांग.
दीदी.
दीदी नाही, दीदी घरात म्हणतात तुला. तुझं ओरिजिनल नाव सांग, खरं नाव. शिवन्या.
दीदी.
दीदीकडे नाही बसायचं आता, खाली बसायचं आता, स्वयंपाक करायचे आपल्याला. इथं सांग पटकन. शिवन्या, शिवन्या. मग तू नाव सांगितलीस ना, मग तिथं बसवते तुला. आधी नाव सांग. शिवन्या, शिवन्या, शिवन्या. तसं नाही, शिवन्या म्हण. GunvantWadarge.
पटकन सांग.
मी अजून येणार का?
शिवन्या, इथं सांग बरं. शिवन्या, शिवन्या म्हण बरं. शिवन्या, ते नाही द्यायचं, ते घ्यायचं नाही पिलू. तू शांत बस. नाही तर उठ, चल उठ. उचका पाचक चालू आहे, उचका पाचक. व्हिडिओला सुरुवात केली आणि हिची उचका पाचक चालू झाली. माझं सर्व काम आवरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. माझं सर्व काम आवरलेलं आहे, भांडे वगैरे सर्व किचनवर पण आवरलेलं आहे. फरशी पुसून घेतलेली आहे, बाहेरची फरशी पुसून घेतलेली आहे, धुवून घेतलेला आहे कट्टा वगैरे सर्व. इथे तिकडे शिवांश झोपलेला आहे, ते दाखवू शकत नाही तुम्हाला मी.
इथे पाहू शकता स्वयंपाकाची अर्धी तयारी मी पहिलंच करून ठेवलेली आहे, कारण की भरपूर उशीर झाला होता, 1-1.5 वाजून गेले होते म्हणून.
तिकडे तिकडे जाऊ दे. करंट आहे की.
आंब्याचा पल्प काढून ठेवला होता आधीच, आमरस बनवायचा आहे आता त्याचा.
ये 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 ये.
पाणी भरायच्या आधी मी पल्प काढून ठेवला होता आंब्याचा. आता मी त्याचं ते आमरस बनवणार आहे, त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये साखर आणि किंचित अशी नकळत मीठ टाकणार आहे आणि मग फिरून घेणार आहे मिक्सरला. आणि इथं पीठ मळून ठेवलेलं आहे कणिक,
माझी पोरगी अवघड करल्या. मी चालले बघ.
तर त्याच्या चपात्या टाकायच्या आहेत.
उठ उठ तिथून, तू उठतो आधी.
कणिक आत्ताच मळलेली आहे, ती भिजली पण नाही, पण चपात्या लगेच बनवणार आहे, कारण की भूक लागलेली आहे.
नको चिऊ, देवाला हात लावू, उचलू, देव जाते.
सकाळी पण काही नाश्ता वगैरे केला नव्हता, त्याच्यामुळे भूक भरपूर लागली आहे. तर तसेच चपात्या बनवणार आहेत, फुगवा अथवा न फुगो पण पोटाला फुगवायचं आहे, त्याच्यामुळं भूक लागलेली आहे म्हणून चपात्या बनवणार आहेत. अन्यथा कणिक भिजल्यास चपात्या मस्त फुगतात, टम्म होतात एकदम छान. पण आता ते कणिक भिजण्याची वाट बघणार नाही आहे, कारण की भूक लागलेली आहे, भुकेने इकडं जीव जायची वेळ आली आहे, त्यामुळं पटकन आधीच चपात्या बनवून घेणार आहे इकडं मिक्सर फिरवून लगेच.
बप्पा जेजीच असते बाबू.
हे पहा, माझं सर्व मँगो कट करून झालेला आहे.
कशाला बसते?
बसनी बाळा. तू लय शहाणी आहेस, आगाऊ करतेस.
हो, पोळ्या चढायला ते अंगाबरोबर त्या दिवशी रोडून हे का ना काहीतरी जाळायचं आहे तुला. त्या दिवशी रोडून जेवायला आला का नाही तसल्या अंग खाज खाज होते, आधीच खाजवलं ते लेकराच्या अंगात कोंडवणं हे नीट करणं जवळ न्यायचं नाही कधी बी. त्याच्यामधलं कुशून अंग चावतंय.
इथं माझा आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते किती छान बघा कलर वगैरे टेक्स्चर आलेला आहे. त्यामध्ये थोडंसं इलायची टाकणार आहे कुटून. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे, ते पाणी घालून मिसळून घेत आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला एखादी वेलची कुटून टाकायची आहे, त्याच्यामुळे सुगंध पण छान लागतो, चवीला पण चांगलं लागतं आमरस. आता माझा आमरस तयार झालेला आहे. आता चपात्या टाकून घेणार आहेत, पटकन चपात्या टाकणार आहे. आधीच इथं मी चपात्याला पीठ मळून जास्त वेळ झालेला नाही, म्हणजे कणिक मळून ती भिजू दिली नाही, लगेच मी चपात्या करायला घेतले तरी चपात्या फुगल्या नाहीत माझ्या एवढ्या पाहिजे तशा. म्हणून इकडे चपात्या करत होते तरीसुद्धा. पण मी चपात्या करता करता चिवणीमध्ये सोंग केला आणि तिच्याकडे बघायला गेले आणि चपाती बघा कशी होऊन बसलेली आहे. थोड्या वेळात तुम्हाला दाखवते चिऊचा सोंग, चिऊ काय काय सोंग करायला बघा तिथं.
एकदम. आणि तिला ते शोभतं पण ती करते ते. तिचा सोंग बघायला गेली मागे वळून तिच्याकडे मोबाईल घेऊन की फोटो काढायला गेली तिचे. आणि इकडे काय होऊन बसलेलं आहे चपातीचं बघू शकता तुम्ही. चपाती तव्यावरच राहिली आणि मी तशीच गेली गॅस बंद न करता, आणि गॅस बारीक चालू होता. आणि चपाती एकदम अशी म्हणजे हे होऊन बसलेली आहे, एकदम कडक एकदम अशी. तुम्हाला दिसेल पुढे चपाती दाखवेन तुम्हाला मी कशी झालेली आहे ती. आईला पण भूक लागली होती म्हणून मी चपात्या करून घेते आधी. आणि शेवटची चपाती बघ कशी झालेली आहे. लक्षातच आलं नाही की चपाती आहे गॅसवर, गॅस न बंद करता गेली. हे पहा तिचा सोंग.
आहा चू नको काढू नका पिलू.
मम्मी तिकडे
इकडे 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 माझ्याकडे बघ.
फोटो काढ, थांब.
आहा
काढलं सर, बस झालं. हा बाबा, हाय कर मम्मीला, मम्मीला तू हाय कर, बाय बाय कर मम्मीला, बाय बाय. या ह्या हाताने, ह्या हाताने हात बाय बाय कर या.
चिऊच्या नादात चपाती बघा कशी झाली आहे, कडक झाली आहे.
दे दे दे, कसली तर दे आम्हाला, दे दे की तुकडा.